गेल्या 5 वर्षात आपण 3 मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री झालेले पाहिलेत. सोबत कोविड काळात उघडी पडलेली आरोग्य सेवा, 10वीच्या पोरांना पहिलीचं पुस्तक वाचता न येणारा गेल्या वर्षीचा सर्वे, बदलापूर, जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये घडणाऱ्या घटना, शेतमालाला कवडीचा भाव आणि दुष्काळाच्या झळा सोसणारा शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली मारताना आपण पाहिलाय. आपण पाहिलंय 2 जणांचा जीव घेऊन एका रात्री 300 शब्दांचा निबंध लिहून सुटणारं श्रीमंत बापाचं पोरगं व त्यासाठी विकली जाणारी सिस्टीम. थोडेसे पैसे घेऊन 5-5 वर्ष अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या छाताडावर पाय देऊन नोकरी विकणाऱ्या अवलादी, अशा कित्येक दुर्दैवी घटना गेल्या 5 वर्षात आपण महाराष्ट्रात घडताना पाहिल्यात. आता जशा वाईट घटना घडल्या तसे काही चांगली कामंसुद्धा झाली. जवळपास 2.5 वर्ष महाविकास आघाडी सत्तेत राहिली व तितकीच महायुती. आणि आज आपण महाराष्ट्राच्या विकासाची गती, सर्वसामान्यांचा, शेतकऱ्यांचा सन्मान, महिलांची सुरक्षा, शिक्षणाचा दर्जा, आरोग्यसेवा, भ्रष्टाचाराला आळा, पर्यावरणाचं संवर्धन अशा विविध पॅरामीटर्समधून कोणतं सरकार बेस्ट होतं, कोणाची कामगिरी दमदार होती, या सगळ्याचा सविस्तर ट्रॅक रेकॉर्ड पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. 1992मध्ये वर्ल्ड बँकेच्या गव्हर्नन्स अँड डेव्हलपमेंट या एका रिपोर्टमध्ये चांगलं सरकार कोणतं याची व्याख्या सांगितली होती. त्यानुसार जे सरकार देशाच्या विकासासाठी आर्थिक आणि सामाजिक संसाधनांचा वापर योग्य व पारदर्शक पद्धतीने करत असल्यास ते सरकार चांगले सरकार म्हटले जाते व ते चांगले काम करत आहे की नाही हे चेक करण्यासाठी UNDP म्हणजे युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम यांनी हे 6 महत्त्वाचे पॅरामीटर्स बनवलेले आहेत. त्यात जर एखादं सरकार पास होत असेल तर त्याला गुड गव्हर्नन्स किंवा आपण चांगलं सरकारसुद्धा म्हणू शकतो. पण थांबा, मी या व्हिडिओत फक्त फॅक्ट्स आणि डेटा जे सांगतोय तेच तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही जर हा व्हिडिओ याची लढत त्याच्याशी, हा वर चढ तो बलाढ्य असल्या हवेतल्या बातम्या पाहण्यासाठी चालू केला असेल तर प्लीज हा व्हिडिओ स्किप करा, कारण मी फक्त गेल्या 5 वर्षात वेगवेगळ्या स्कीम्स, क्राईम रेट, एज्युकेशन अशा विविध क्षेत्रात कोणतं सरकार बेस्ट होतं हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता UNDPच्या त्या 6 पॅरामीटर्समधील पहिला आहे पार्टिसिपेशन, म्हणजे सरकारने एखादा निर्णय घेतला तर त्या जनतेचं मत घेतलं आहे का, किंवा निर्णय झाल्यानंतर जनतेतून काही बदल सुचवले असतील तर ते सरकारने स्वीकारले आहेत का, म्हणजे थोडक्यात महत्त्वाचे निर्णय घेताना सरकारने जनतेला सहभागी करून घेतले आहे का, म्हणजेच पार्टिसिपेशन. आता 2022मध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार जवळपास पडलंच होतं, तेव्हा एका कॅबिनेट मीटिंगमध्ये अनेक निर्णय त्या सरकारने घेतले होते. त्यात औरंगाबादचे संभाजीनगर आणि उस्मानाबाद शहराचे धाराशिव असे नाव बदलण्याचा निर्णयसुद्धा सरकारने घेतला होता. पण तो निर्णय घेताना जनतेचे तर सोडाच, पण संपूर्ण कॅबिनेटसुद्धा एकमतात नव्हतं. आणि त्यानंतर महायुतीने सुद्धा असेच नाव बदलायचे निर्णय घेतले, त्यांनी सुद्धा जनतेला विचारलं नाही. त्यामुळे दोन्ही सरकारं या पार्टिसिपेशन कॅटेगरीत फेल झालेले आहेत. आणि मला नाही वाटत आपल्या देशात कोणत्याच राज्यात निर्णय घेताना जनतेचं मत घेत असतील म्हणून. आता जर प्रॅक्टिकली पाहिलं तर ते पॉसिबल पण नाही आहे. पण 2012मध्ये दिल्ली निर्भया केसच्या वेळेस JS Verma यांच्या कमिटीने अँटी रेप लॉ बनवला होता व तो देशातील जनतेसमोर सूचना व सुधारण्यासाठी ओपन ठेवण्यात आला होता आणि जनतेतून सुद्धा त्यात आवश्यक ते बदल सुचवले व त्यानंतर सरकारने जानेवारी 2013मध्ये ते बिल कायद्यात रूपांतरित केलं होतं. म्हणजे कायदा बनविताना जनतेचा सहभाग होत नाहीये असं नाहीये, कारण आपल्याच देशात हे झालेलं आहे. त्यामुळे सरकारने कायदे बनविताना जनतेला सुद्धा सहभागी केलं पाहिजे असंच मला वाटतं. आता पुढचं व दुसरं आहे रूल ऑफ लॉ, म्हणजे सरकारने राज्यात कायदा सुव्यवस्था सर्वांसाठी सारखीच व तितकीच तत्पर ठेवली पाहिजे. आणि जर कायदा सुव्यवस्था सर्वांसाठी समान नसली तर राज्यातील राजकारण मत्स्य न्याय पद्धतीकडे झुकेल, म्हणजे स्ट्रॉंग किंवा शक्तिशाली लोक नेहमीच गरीब व वीक लोकांवर वरचढ ठरतील. आणि याचंच ताजं उदाहरण म्हणजे पुण्यातील पोर्शे कार प्रकरण, ज्यात धनाढ्य व ओळखी असणाऱ्याला नियम व कायदा वेगळा आहे आणि जो सर्वसामान्य गरीब आहे त्याच्यासाठी कायदा वेगळा आहे, हे आपल्याला त्या केसमध्ये पाहायला मिळालेलं आहे. आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा सचिन वाझे, नारायण राणे यांच्या केसमध्ये कायद्याचा दुरुपयोग केला हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे दोन्हींना पण आपण पॉईंट्स देऊ शकत नाहीत. आता पुढील मुद्दा आहे कॉन्सेन्सस ओरिएंटेड, म्हणजे सरकारने एखादा निर्णय घेतला तर त्याचा फायदा सर्व जनतेला होईल असं नाही, पण निदान एक कॉमन मिनिमम जनतेचा तरी फायदा झाला पाहिजे. आणि याचं उदाहरण आहे उद्धव ठाकरेंनी केलेली शेतकरी कर्जमाफी. यात MVA सरकारनुसार 27 लाख शेतकऱ्यांचे 17,646 करोड रुपयांचे लोन सरकारने माफ केलं, जेणेकरून शेतकरी गटाला मोठ्या प्रमाणावर फायदा झाला. पण आता ही कर्जमाफी सर्व शेतकऱ्यांची नव्हती, त्यात काही पात्रता अटी होत्या, पण तरीही शेतकऱ्यांचे सर्वच नाही पण एका मोठ्या वर्गाला या योजनेचा फायदा मिळाला, म्हणून उद्धव ठाकरे या टेस्टमध्ये पास झाले. आता शिंदे सरकारने सुद्धा निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना, आनंदाचा शिधा यासारख्या स्कीममधून या टेस्टला सक्सेसफुली पास केला आहे. म्हणजे वरवर सांगायचं झालं तर दोन्ही सरकारने जनतेचे फायदा होईल अशा काही योजना बनवलेल्या आहेत. आता पुढचा आहे अकाउंटेबिलिटी, म्हणजे जबाबदारी. आता सरकारची जबाबदारी आहे की जनतेला होईल तेवढ्या सोयीसुविधा पुरवाव्यात व सामान्य माणसाचे आयुष्य जेवढे सोयीस्कर बनवता येईल तेवढं बनवावं. मग त्यात सगळेच आले, शेतकरी, कष्टकरी, मिडल क्लास, श्रीमंत, गरीब सगळेच. आता जबाबदारी कोणती तर शिक्षण, आरोग्य, रोड्स, कचऱ्याची विल्हेवाट, सांडपाण्याची व्यवस्था, पर्यावरणाचं संवर्धन, युवकांना नोकऱ्या, गुन्हेगारीचं प्रमाण अशा गोष्टी. आता मला नाही वाटत की दोन्ही सरकारांपैकी कोणीच या सर्व गोष्टी जबाबदारीने जनतेला दिल्या आहेत, कारण तुम्ही कुठेही गेले तर रोडवर खड्डे आहेतच, कुठेही कचरा पडलेला दिसतो, शिक्षणाची तर फार वाट लागलेली आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की दहावीच्या मुलाला पहिलीचं पुस्तकसुद्धा वाचता येत नाही असं प्रथम फाउंडेशनच्या एका सर्वेमधून समोर आलं आहे. आणि नोकऱ्यांसाठी किती मारामार आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात बेरोजगारी 11% होती आणि 2022मध्ये ती वाढून 15% पोहोचली. बघा, म्हणजे सरकारी नोकऱ्यात तर इतकी स्पर्धा आहे की वनरक्षकच्या नोकरीसाठी फर्स्ट क्लास BE pass झालेले इंजिनियर फॉर्म भरत आहेत. त्यात पेपर लीकसारखे प्रकरण होतकरू विद्यार्थ्यांचे कंबरडं मोडायचं काम करत आहेत. आता यात एक रिपोर्टनुसार उद्धव ठाकरेंच्या सरकारच्या काळात म्हणजे 30 महिन्यात सरकारने 88,48,000 नोकऱ्या तयार करण्याचं काम केलं होतं. तर आत्ताच्या महायुती सरकारने म्हणजे एकनाथ शिंदेंनी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणावेळी सांगितलं की त्यांनी गेल्या 2 वर्षात 5 लाख करोड रुपयांचे मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग MOU म्हणजे वेगवेगळ्या उद्योगांशी डील केले आहेत आणि त्यातून जवळपास 2,50,000 नोकऱ्या तयार होतील. पण मला एक कळत नाही आहे की मोठमोठे प्रोजेक्ट जर दुसऱ्या राज्यात गेल्यावर नोकऱ्या कशा तयार होतील काय माहीत. आता या अकाउंटेबिलिटीचे पॉईंट्स या दोघांना पण नाही द्यावे तसंच वाटतंय. आता पुढचा पॉईंट आहे ट्रान्सपरन्सी. आता या नावातूनच तुम्हाला कळलं असेल की याचा अर्थ काय.
थोडक्यात सरकारने कोणतंही काम केलं तर त्यात पारदर्शकता ठेवली पाहिजे, जेणेकरून जनतेला फसवलं जातंय की नाही हे आपल्याला कळू शकतं. आता दोन्ही सरकारांनी कितीही ओरडू ओरडू सांगितलं की आमचं सरकार हे पारदर्शकपणे काम करतं, तरी असे कित्येक निर्णय आहेत जे एका विशिष्ट गटाचा फायदा होण्यासाठी घेतले जातात. त्यामुळे या टेस्टमध्ये दोन्ही बाद होतात. आता शेवटचा आहे रिस्पॉन्सिव्हनेस. यात सरकार किती तत्पर आहे हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे कुठं भूस्खलन झालं, पूर आला, अपघात झाला तर सरकार त्या गोष्टी किती प्रायोरिटीवर घेऊन काम करतं हे खूप महत्त्वाचं आहे. आता या टेस्टमध्ये आपण उद्धव ठाकरे सरकारला कोविड काळातील परिस्थिती थोडी व्यवस्थित हाताळल्यामुळे 1 पॉईंट देऊ शकतो व एकनाथ शिंदे सरकार अशा परिस्थितीत वेळेवर कामाला येतं की नाही हे तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा. व येत्या काही काळात आपल्याला नवीन सरकार तर मिळेलच, पण त्याने धर्म, जात, मंदिर, मस्जिद यापुढे जाऊन काय काम केलं पाहिजे ते पाहूयात. त्यात सगळ्यात पहिला मुद्दा आहे महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. सध्या राज्यातील मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर असे काही महत्त्वाची मोठी मोठाली शहरं देशातील एक नंबरची बनली आहेत. पण राज्यातील बहुसंख्य जनता खेड्यापाड्यात राहते. त्यांच्यासाठी कोणत्याच सरकारने आत्तापर्यंत चांगले रोड्स दिले नाहीत, दवाखाने बनवले नाहीत, शाळा आहेत पण त्यात शिक्षक नसतो, वर्गखोल्या पडायला लागल्यात, अशा अनेक समस्या आहेत. आणि म्हणून नवीन येणारं सरकार जसं मुंबई पुण्यातील विकासाकडे जेवढं आत्मीयतेने पाहतं तेवढं खेड्यातील सर्वसाधारण माणसाकडे सुद्धा पाहायला हवे असं मला वाटतं. आता दुसरा आहे शेतकरी आत्महत्या. आज आपलं राज्य कितीही विकासाच्या शिखरावर जरी पोहोचलेलं असलं तरी दुसरीकडे भारतात सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या आपल्या महाराष्ट्रात होतात आणि त्या थांबवण्यासाठी सरकारने काहीतरी उपाययोजना केल्याच पाहिजेत. जसं की मराठवाड्यात पाण्याचा प्रश्न असतो, तो सोडवण्यासाठी पावसाचे पाणी अडवून किंवा मोठमोठाले धरणं बांधून पाण्याचा प्रश्न कायमचा निकाली लावला पाहिजे. आता यानंतर आहे महिलांची सुरक्षितता, पर्यावरणाचं संवर्धन, सार्वजनिक वाहतुकीसाठी चांगल्या बसेस, युवकांसाठी नोकऱ्या, कचऱ्याची समस्या, अशा कित्येक समस्या आहेत ज्या सरकारने प्रायोरिटीवर घेऊन सोडवल्या पाहिजेत असं मला वाटतं. आणि आता येत्या 20 नोव्हेंबरला मतदान आहे, त्यात तुम्हाला ठरवायचं की सरकार कोणाचं आलं पाहिजे. सध्या तरी असंच म्हणावे लागेल आपल्याला, कारण कोण कोणाच्या गळ्यात हात टाकेल हे आपल्याला 23 तारखेनंतर कळेलच. आणि त्यामुळे मतदान न विसरता नक्की करा. आणि हा, जर तुमच्या मतदारसंघात एखादा चांगला उमेदवार नसेल त्यावेळेस तुम्ही नोटा चिन्ह मारून आले तर काय फरक पडणार नाही, पण उगाच नोटाला मतदान करायचे हे काही शहाणपणाचे नाही आहे. मी असं का म्हणतोय हे तुम्हाला आपला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कळेलच, त्यामुळे नक्की पहा. व या व्हिडिओतील एडिटिंग किंवा स्क्रिप्ट जर तुम्हाला आवडली असेल व सेम असेच शिकायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक गुगल फॉर्म आहे, तो नक्की भरा, जेणेकरून मी तुमच्यासाठी लवकरात लवकर एक कोर्स घेऊन येऊ शकतो. आता तुम्हाला या व्हिडिओतील माहिती कशी वाटली हे मला कॉमेंटमध्ये सांगा व आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.